नमस्कार मंडळी, आज आपल्या गावठी स्वादच्या स्वयंपाकघरात बनणार आहे एक भन्नाट, झणझणीत आणि वेगळीच चव असलेली डिश Pahadi Aloo ke Gutke. एकदा खाल्ली की परत परत करसान अशी भन्नाट रेसिपी. चला मग करूया सुरुवात. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यात पहिले आपण याच्यासाठी वाटण तयार करी घेऊ. एक चमचा जिरं, एक इंच आल्याचे तुकडे, एक चम्मच धने पावडर आणि या कोथिंबीरच्या काड्या घेतल्या मी ना, याच्यामध्ये स्वाद चांगला असतो. कोथिंबीरच्या नरम अशा मुठभर काड्या, चार पाच हिरव्या मिरच्या. आता आपण हे असं जाड मोठं वाटी घेऊ. तुमच्याजवळ खलबत्ता असला तर खलबत्त्यात कुटा, म्हणजे त्याच्यानं अजून चव मस्त येते. आता आपण याच्यामध्ये टाकी घेऊ एक लहान चमचा जिरा पावडर, एक लहान चम्मच काश्मीरी मिर्च पावडर, एक लहान चमचा गरम मसाला पावडर टाकू आणि दोन तीन चम्मच पाणी टाकू आणि परत हे थोडंसं वाटी घेऊ, म्हणजे चांगलं एकत्रित होई जाईल. हे पहा असं वाटण तयार झालं आहे. हे कसं मी ना मिक्सरमध्ये वाटलं आहे, पण तुम्ही खलबत्त्यामध्ये कुटा, त्याची चांगली चव लागते. आता आपण कढईमध्ये तीन चार चम्मच तेल टाकू. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरं, चार पाच लाल कोरड्या मिरच्या, सात आठ कढीपत्त्याची पानं, अर्धा चमचा हिंग टाकून हे चांगलं तेलामध्ये तळी घेऊ. आता आपण वाटण टाकी घेऊ. वाटण बी आपण तेलामध्ये चांगलं तळी घेऊ. एक दोन मिनटं तळी घ्यायचं म्हणजे चांगली चव येते. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी आली की लगेच समजेल. आणि हा, तुम्ही कोणत्या गावातून का शहरातून पाहताय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्हाला तुमचे कमेंट वाचायला घरी आवडता. आता अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकू आणि चांगला कालवी घेऊ. आता पहा मिरची, मसाले, वाटण सगळं मस्त झालं आहे तेलामध्ये. हे मी अर्धा किलो उकळलेले बटाटे घेतले आहे. बटाटे उकळीसन थंड होऊ द्यायचे आणि त्याचे फोतरे काढी घ्यायचे. पाहिजे तशा आकारात आपण काप करी घ्यायचे. हे आपण आता याच्यामध्ये टाकी घेऊ आणि चांगला कालवी घेऊ. हे बटाट्याचे काप मसाल्यात घालीसन मस्तपैकी एक दोन मिनिट चांगला मोठ्या गॅसवर आपण परतून घेऊ. आलूच्या गुटक्यासाठी काप थोडे मोठेच करायचे. आपण बटाट्याची भाजी तर नेहमीच खातो, पण अशी या प्रकारची तुम्ही करी पहा, मस्त लागते. आलूच्या गुटक्याचा रंग बी पहा कसा मस्त आलाय आणि चव तर एकदम भारीच. एकदा केली की परत साधी भाजी खायची इच्छाच होणार नाही. शेवटी आपण आता मस्त मूठभर कोथिंबीर घालून चांगलं कालवून घेऊ. कसं वाटलं मंडळी पहाडी स्टाईलमध्ये बनवलेले आलूचे गुटके? मस्त झणझणीत टेस्टी होता. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या गावठी स्वाद चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशी या आलूचे गुटक्याची रेसिपी तयार आहे. तुम्ही एकदा नक्की करी पहा, तुम्हाला आवडीनच. परत भेटू एक भन्नाट रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खान Gavthi Swad पाहत राहा.